एका गंभीर विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. गंभीर विषय म्हणजे बार्टी ही जी संस्था आहे त्यामध्ये घोळ झालेला आहे. नेमका तो घोळ काय झालेला आहे? राजन वाघमारे जे एक सामाजिक कार्यकर्ता आहेत, एक आंबेडकरी विचारवंत आहेत आणि Republican Party of India Athawale गटाचे ते एक जबाबदार नेतेसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय घोळ झालेला आहे बार्टीमध्ये.
बार्टीमध्ये आर्थिक व्यवहाराचे घोळ झालेले आहेत आणि अनियमितता सगळा कारभार चालत आहे बार्टीमध्ये आणि याच्या संदर्भामध्ये अनेकांनी सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. स्वतः महेश लांडगे साहेबांनी तक्रार केली आहे इंदिरा अस्वार या मॅडमकरिता की हिला तातडीनं पदमुक्त करावं. आमदार साहेबांनी पत्र मुख्यमंत्री साहेबांना दिलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी शेरा मारला, तातडीने कारवाई करावा. अनेक महिने होऊन ते पत्र सामाजिक न्याय खात्यामध्ये पडून आहे, पण सामाजिक न्याय खात्याचे अधिकारी कुठलीही कारवाई इंदिरा अस्वार करीत नाही. याच्यामागे नेमकं काय कारण हे कळत नाही. एकतर इतक्या चुकीच्या पद्धतीने ती काम करत आहे की तिच्या कामाच्या अनियमित संदर्भामध्ये अनेक लोकांना कळलेलं आहे आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाचे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तिच्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेले आहे.
तुम्ही एक आरोप केलेला आहात की जे संबंधित अधिकारी आहेत ते म्हणजे चुकीचे मार्गाने कार्य करत आहे बार्टीमध्ये, असा तुमचा आरोप आहे. नेमका काय चुकीचा मार्गाचा वापर करत आहेत?
चुकीच्या म्हणजे आर्थिक व्यवहार तिने केलेले आहेत, गैर गैरप्रकार झालेला आहे, तिच्यावर विभागीय चौकशी सुरू आहे ना. म्हणजे मी मीच आरोप करत नाही असं नाही आहे, तर एक नाही दहा आमदार, बळवंत आमदार बळवंत वानखेडे आमदार साहेब आहेत, संजय कुटे आमदार साहेब आहेत, मने महेश लांडगे साहेब आहेत, गट्टे आमदार साहेब आहेत, अजून आमदार साहेब आहेत. अहो मी एक एक आमदार असं नाही म्हणत, दहा दहा आमदारांनी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की हिला पदमुक्त करावं किंवा हिच्या मूळ कार्यालयामध्ये हिला हिला पाठवण्यात यावं आणि चौकशी हे या पदावर कार्यरत असताना चौकशीला अडथळा बसेल अशी मागणी आहे. बरं, या आमदारांच्याही पलीकडे पुण्यामधील अनेक सामाजिक संघटनेने सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत आणि ही बाब आमच्या निदर्शनात आली आणि म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमची अशी मागणी आहे की हिला पदमुक्त करावं, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल.